आज 22 ऑगस्ट 2025 आज पिठोरी अमावस्या चालू झालेली आहे. 11 वाजून 56 मिनिटांनी पिठोरी अमावस्याला सुरुवात झालेली आहे. आज आपण बैलपोळाही साजरा करत असतो. आपल्या वर्षभर शेतात राबत असणारा बैलांच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण बैलपोळा हा साजरा करत असतो. तसंच आज अमावस्या आहे आणि उद्या सूर्याने अमावस्या बघितलेली आहे, म्हणून याला उदक अमावस्या म्हणजे आपल्याला उदक शास्त्रानुसार उदक अमावस्या ही मानली जाते. म्हणजे वर्षाची शेवटची अमावस्या किंवा शनी अमावस्या ही उद्याची आहे. म्हणून मग तुम्हाला काही उपाय करायचे असतात किंवा आपल्याला पितृ प्राप्त करण्यासाठी किंवा पितृंचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी सेवा करायच्या असतात. म्हणून तुम्हाला सांगते की पितृची सेवा करणं खूप गरजेचं असतं, कारण की आपल्यावरती पितृदोष असला किंवा पितृ नाराज झाले तर आपल्या घरातले कोणतेही कार्य किंवा कोणतेही काम आपलं होत नसतं. आणि ज्या घरामध्ये पितृंची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता पडत नसते. पितृ प्राप्त म्हणजे पितृदोष आपल्याला कमी करण्यासाठी, आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या घरामध्ये रोज देवपूजा करण्याच्या आधी आपली आंघोळ झाल्यानंतर तुम्ही लगेच पितृस्तोत्रमचं पठण करू शकतात. तर तुमच्याकडनं आज पठण झालं नसेल तर उद्या पण आपल्याला सूर्याने बघितलेली अमावस्या असल्यामुळे आपण ही उद्याचीही अमावस्या पकडणार आहोत. म्हणून अशा प्रकारे 2 दिवस अमावस्या आलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळीच लवकर उठायचं. तुमच्याकडनं आज झालं नसेल तर तुम्ही उद्याही करू शकतात. खरं तर शनी अमावस्याच्या दिवशी शनीला ज्याला साडेसाती लागलेली असेल त्यांना शनीला प्राप्त करून घेण्यासाठी किंवा शनीचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी तर आपल्याला शनी मंदिर असेल तर शनी मंदिराच्या आपल्या जवळपास तर शनी मंदिर असेल तर शनी मंदिराच्या इथं जाऊन आपल्याला तेल अर्पण करायचं आहे. आपण काळी उडीद डाळ कोणाला दान करू शकतो. शनी महाराजांना आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण नक्कीच शनी मंदिरात जाऊन नक्कीच तुम्ही दर्शन घेऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्याला शनी महाराजांचा आशीर्वाद राहील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगत होती की आपल्याला पितृचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला रोज आंघोळीच्या आधी, आंघोळीच्या नंतर म्हणजे आंघोळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पितृस्तोत्रम आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. पितृस्तोत्रमचं पठण आपल्याला करायचं आहे. आंघोळ झाली की तुम्ही आंघोळ झाल्या झाल्या लगेच यायचं. ज्या ठिकाणी तुमची दक्षिण दिशा असेल तिकडे आपल्याला तोंड करून बसायचं आहे. खाली आसन घ्यायचं, तिकडे तोंड करून बसायचं आणि नंतर आपल्याला पितृचं स्तोत्रम पठण करून पितृंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला ही पितृंची सेवा रोज करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही उद्यापासूनही सुरू करू शकतात. उद्या अमावस्या आहे, उद्या तुम्ही आंघोळ झाली का लगेच पितृस्तोत्रमचं पठण करून घ्यायचं आहे आणि ही सेवा खूप महत्त्वाची सेवा आहे, म्हणून तुमच्या घरात रोज झालीच पाहिजे. त्याच्यानंतर अमावस्या आहे किंवा आज अमावस्या चालू झालेली आहे, तुम्ही आज संध्याकाळी तुम्हाला जमलं तर आज करा, नाहीतर उद्या जमलं तर तुम्ही उद्या संध्याकाळीही करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी आणि आपलं कापूर एकत्र करून त्याला त्याची धूर करायचा आहे किंवा त्याला जाळ करून त्याचं पूर्ण घरामध्ये आपल्याला कापूर जाळून त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून आपल्या पूर्ण घरामध्ये ते फिरवायचं आहे आणि त्याच्यानंतर ते तसंच पेटवून देवाऱ्यासमोर ठेवून द्यायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरात पती पत्नींचा वाद होत असेल, सासू सासऱ्यांचा वाद होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप कटकट होत असेल, कोणी आजारी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, हे सगळ्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये असतील तर हे केल्याने, ही सेवा केल्याने किंवा हा उपाय केल्याने ह्या बऱ्याचशा गोष्टी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, लक्ष्मीचा आशीर्वाद येत असतो. कारण की अमावस्या ही लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी किंवा लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अतिशय उत्तम दिवस म्हणजेच अमावस्या असतो. तुम्हाला माहीतच असेल की दिवाळीला आपण अमावस्येच्या दिवशी सेवा करत असतो आणि दिवे लावत असतो. भरपूर दिवे लावल्यानंतर आपल्या अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्यासाठी आपल्याला दिवे खूप महत्त्वाचे असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी जितके जास्त दिवे तुम्ही लावणार तितकं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही त्या दिवशी दिवे आवर्जून लावा आणि असं केल्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही मोहरीचा आणि कापूरचा जोही उपाय असतो तो आपल्याला करून आणि आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी आणि लक्ष्मी आपल्या घरात नेहमी आनंदी राहण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्याच्यानंतर तुम्हाला <coughs> काय करायचं आहे म्हणजे जेव्हा आपण दक्षिण दिशेला चौमुखी दिवाही लावू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा उपाय काय आहे की आपल्याला 5 दिव्यांचा उपाय करायचा आहे. त्या आपल्याला गव्हाच्या पिठाचं कणिक करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, 5 दिवे होतील असा तुम्ही पीठ भिजवायचा आहे आणि तो 5 दिवे आपल्याला करायचे आहेत. ते 5 दिवे कुठे कुठे ठेवायचे, कारण की हे ठेवल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी, सुखशांती, नजरबाधा, नजरदोष जेही घरात झालेलं असतं ते सगळं अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय केल्याने ह्या सगळ्या गोष्टी निघून जात असतात. म्हणून खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप प्रभावी उपाय आहे. म्हणून तुम्ही एक 5 दिवे करायचे, वातीचे दिवे करायचे, तर आपण त्याच्यात तेल टाकून आणि ते तुम्ही मोहरीचं तेल टाका, तिळाचं तेल टाका किंवा तुमच्याकडे दोघी काही नसतील तर साधं तेलही टाकू शकतात. तर तुम्ही पहिला दिवा आपल्याला उंबऱ्यावरती ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आपला एक देवाऱ्यात ठेवायचा, एक श्रावण चालू असला म्हणजे अजून श्रावण संपले म्हणजे आता उद्यापासून श्रावण संपणार आहे म्हटल्यावरती उद्या शेवटचा दिवस आहे. ही शनी अमावस्या ही म्हणजे उद्या संपते म्हणून शनी अमावस्या पण आहे. एक देवाऱ्यात, एक उंबरट्यावरती, एक आपल्याला शंकर भगवानांच्या शिवलिंगावरती जाऊन आणि शिवलिंगेजवळ आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुमच्याकडे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला ठेवायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा, ज्या ठिकाणी दक्षिण दिशा असेल त्या ठिकाणी दक्षिण दिशेतला वात जाईल. म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी आपण दक्षिण दिशा तुमची खिडकी येत असेल किंवा भिंत येत असेल, दक्षिण दिशा तुमच्या ज्या साईडला असेल त्या ठिकाणी तो दिवा आपल्याला त्या दक्षिण दिशेला वात तिकडे दक्षिण दिशेला करून आणि आपल्याला अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. ज्या ठिकाणी अशी सेवा केली जाते, अमावस्येच्या दिवशी असे दिवे किंवा प्रज्वलित केले जातात त्या ठिकाणी लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न असते. आणि ज्या ठिकाणी अमावस्येची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये श्री सुक्तमचं पठण केलं जातं, कुंकुमार्चन केलं जातं, त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. कारण की हा माता लक्ष्मीला अमावस्याचा समर्पित केलेला दिवस आहे आणि अमावस्या हा दिवस खूप शुभ दिवस मानला जातो. म्हणून ह्या दिवशी जितक्या जास्त सेवा केल्या गेल्या त्या तितक्या जास्त आपल्याला फलदायक ठरत असतात आणि आपल्याला फायदेशीर ठरतात. म्हणून तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. कारण की दिवाळीच्या वेळेसही आपल्याला अमावस्येच्या दिवशीच आपण लक्ष्मीपूजन साजरी करत असतो, लक्ष्मी मातेची पूजा करत असतो आणि त्या दिवशी दीप प्रज्वलित करत असतो. अंधाराकडून प्रकाशाकडे वाट नेणारा दिवाच एकमेव असा आहे की तो आपल्याला प्रकाश देत असतो. म्हणून ह्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण जितके जास्त दिवे लावले तितके आपल्याला फायदेशीर असतात आणि लक्ष्मी त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते, अखंड लक्ष्मी राहत असते आणि दारिद्र्य ही घराच्या बाहेर निघून जात असते. म्हणून ह्या दिवशी 5 दिव्यांचा हा उपाय आणि मोहरीचा उपाय तुम्ही आवर्जून नक्कीच करून बघा. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.